ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 9 जूनच्या एपिसोडमध्ये आता इकडे अर्णवने ईश्वरीला जो काही आधार दिलेला असतो तेव्हा ईश्वरी ही अर्णवच्या हातातून आपला हात बाजूला करून घेते आणि बोलते की सर, नको आहे मला तुमचा आधार. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मी तुला मदत केली होती, आधार नव्हता, तू खाली पडलीस. त्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की सर, मदत म्हणून मदत करणाऱ्यापेक्षा समोरच्याला नेमकं कुठल्या मदतीची अपेक्षा आहे हे समजून घेत जा थोडंसं, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. ईश्वरी ही अर्णवसमोर हात जोडते आणि बोलते की सर, तुम्ही खरोखर आत्तापर्यंत माझ्यासाठी खूप केलं, त्यामुळे मी हात जोडून तुमचे आभार मानते, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. पुढे मी तुम्हाला कधी चुकूनही भेटणार नाही, असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णवला थोडासा त्रास होतो. अर्णव बोलतो की ईश्वरी देसाई, तू असं का बोलते? तर आता ईश्वरी बोलते की अहो सर, कशासाठी भेटायचं आहे? तर आपण इतक्या वेळा इतक्या वेळा भेटलो, परंतु आपल्या दोघांमध्ये नुसते वादच होत गेले. मग मला सांगा, मी इतके दिवस सुधरू शकले नाही तर आता कुठली सुधारणार हो सर? असं पण ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत राहतो. आता ईश्वरी ही तेथून निघणार तर अर्णव ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी आपली अगदी हळूहळू आता ह्या अर्णवच्या घरातून बाहेर पडत असते आणि त्याच वेळेस अर्णवच्या मनाला खूप काही त्रास होत असतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर आणि माझी आता ही शेवटची भेट आहे, नाही भेटणार मला इंदोर पुन्हा, मला ईश्वरी कधीच भेटणार नाही, थांबू का मी ईश्वरीला, असं अर्णवचं मन अर्णवला सांगू लागतं. आता अर्णव ह्या ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो, परंतु आता अर्णव ह्या ईश्वरीसमोर काहीच बोलायला तयार नसतो. ईश्वरी अगदी थोड्या अंतरावर जाते आणि पुढे जाऊन पुन्हा अर्णवकडे वळून बघते. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की या अर्णव सरांना इतका काही युगो आहे, ते स्वतःहून कधीच मला बाय म्हणणार नाही, आता मला सरांना बाय म्हणावं लागेल, असं म्हणत ईश्वरी पुन्हा अर्णवकडे वळून बघते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे वळून बघतो. लावण्य जी आहे ती रूममध्ये असते. रात्रीची वेळ असते, बेडवरती पडलेली असते. तिला सर्व काही ह्या अर्णवने डेटवरती गेल्यानंतर अर्णव माझ्यावर कशा प्रकारे भडकला, मला कशा प्रकारे झिडकारलं हे सर्व ह्या लावण्याला दिसत असतं आणि लावण्य खूप अपसेट असते. वल्लरीचा फोन या लावण्याला येतो. तर मामींचा फोन आल्यानंतर ही लावण्य लगेच बोलते की बोला मामी. तेवढ्यामध्ये ही मामी खूप खुश होऊन ह्या लावण्याला सांगते की ती ईश्वरी देसाई जी आहे ना, ती कायमची घर सोडून निघून गेली आहे आणि अर्णवने तिला स्वतःहून नोकरीवरून काढून टाकलेलं आहे, असं ही मामी जेव्हा आता ह्या लावण्याला सांगत असते तेव्हा लावण्य इतकी काही खुश होते. लावण्य बोलते की मामी, तुम्ही इतकी काही गोड न्यूज दिली, मला खूप आनंद झाला. तेवढ्यामध्ये ही वल्लरी लगेच बोलते की आता हे बघ, मी तुला जे सांगते ते ऐक, तुला अर्णवमुळे किती हर्ट झालं आहे हे फक्त तू सर्वांसमोर दाखव, असं पण ही वल्लरी आता लावण्याचे कान भरत असते. आता आपल्या आयुष्यातील ही जी काही ब्याद आहे ना ती निघून गेलेली आहे, त्यामुळे आपण दोघींनी मिळून पार्टी एन्जॉय करायची आहे, असं ही मामी आता ह्या लावण्याला सांगते. वल्लरी पुन्हा लावण्याला बोलते की आता तुझं अर्णवशी जेव्हा लग्न होईल ना तेव्हा that it that असंही मामी या लावण्याला फोनवर बोलते. दुसरीकडे ईश्वरी आता इकडे या अर्णवच्या घरातून बाहेर पडलेली असते. अर्णव ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. आता घरातून बाहेर ही ईश्वरी गेलेली असते आणि अर्णव त्याच दिशेने बघत असतो, कारण खूप अंतरावर आता ईश्वरी चाललेली असते, तरी पण अर्णवचं ईश्वरीवरलं लक्ष जे आहे ते काही बाजूला होत नसतं. तेवढ्यामध्ये आता पाठीमागून अंजलीताई येते आणि अर्णवच्या खांद्यावर हात ठेवते. आता अर्णव आपल्या बहिणीकडे बघतो. त्यानंतर इकडे अंजली ही आपल्या भावाला बोलते की चिंटू, अरे तुला ईश्वरीला थांबावंसं का नाही वाटलं आणि नंतर मनात त्रास होऊन काय उपयोग झाला? आजीचा हट्ट चुकीचा आहे हे प्रूफ करण्या अगोदर तू थोडासा विचार करायला हवा होता. नाराज झालेला अर्णव लगेच रूममध्ये निघून जातो. इकडे ही अंजली थोडासा विचार करू लागते. ही लगेच आपल्या मनाशी बोलते की स्वतःच्या मनातलं तरी होटावर आणण्याची ताकद नाही आहे माझ्या चिंटूमध्ये, असं पण ही अंजली आपल्या मनाशी बोलत असते. ईश्वरी रोडने चाललेली असते. या ईश्वरीला सुद्धा अर्णवच्या सर्व काही आठवणी आठवत असतात. आपल्याला नोकरीवरून अर्णव सरांनी कशा प्रकारे काढलं हे सुद्धा सर्व आता ईश्वरीला आठवत असतं. त्यानंतर आता ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की आईने सांगितल्याप्रमाणे मला माफी मागून सर्व काही नाहीसं करायचं होतं, परंतु जॉबवरून मला तर आता काढलं, काय बोलणार मी, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये येऊन बसलेला असतो. त्यानंतर इकडे ईश्वरीचं सर्व काही बोलणं अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. आपल्याला पुन्हा कधीच भेटणार नाही ह्या आठवणीने सुद्धा अर्णव खूप बैचैन होतो. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आजीने नेमकं ईश्वरीला कशासाठी कामावर काढून ठेवलं होतं हे सिद्ध करण्या अगोदर मी तिला कामावरून काढून टाकलं, माझी चूक झाली का? माझ्यासमोर आता चुकून येणार नाही आहे, मग ती जर माझ्यासमोर असावी असं माझ्या मनाला का वाटतंय, असं पण अर्णव एकटाच विचार करत असतो. इकडे असं बघायला मिळतं का हा राकेश जो आहे ना, राकेश हा सुप्रियाच्या घरामध्ये नेमकं वकिलांसमोर आणि ह्या जज साहेबांसमोर केस कशी मांडायची आणि कोणकोणते मुद्दे जे आहेत ते कसे समोर मांडायचे हे सुप्रियाला सर्व काही ॲक्टिंग करून दाखवत असतो आणि हे सर्व बघून सुप्रिया खूपच खुश होते. त्यानंतर इकडे ईश्वरीची आई जी आहे ती राकेशला बोलते की खरोखर राकेशजी तुम्ही कोर्टामध्ये एवढ्या लोकांसमोर बोलता म्हणजे खूप धाडसच असतं ना हो तुमच्यामध्ये, असं पण ही सुप्रिया आता राकेशजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही घरात येते. आता ईश्वरी घरात येते तर सुप्रिया ईश्वरीकडे बघते आणि बोलते की बाळा तू आज कशी लवकर आली घरी? तर ईश्वरी लगेच सुप्रियाला बोलते की आई मी नोकरी सोडली. तेव्हा राकेश लगेच उठून उभा राहतो. बघा हा खोटारडा नाटका राकेश लगेच बोलतो की काय ईश्वरीजी तुम्ही नोकरी सोडली? तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की ईश्वरी बाळा नेमकं काय झालं मला सांग. तर ईश्वरी लगेच बोलते की ना आता माझी गरज नाही आहे त्यामुळे त्यांनी मला कामावरून काढलं, असं ईश्वरी ही सुप्रियाला बोलते. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की बघा अहो ही श्रीमंत लोक जी असतात ना ती फक्त गरजेपुरती जवळ करतात, त्यांना त्यांचा मतलब साधला की लगेच ते बाजूला करतात आपल्याला, असं पण राकेश आता ह्या ईश्वरीला बोलत असतो आणि सुप्रिया समोर असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नाही नाही राकेशजी, अर्णव मुलगा तसा नाही आहे, तो खूप वेगळा मुलगा आहे, असंही सुप्रिया जेव्हा राकेशला बोलतोय त्यावेळेस राकेश बोलतो की जाऊ दे ईश्वरीजी, तुम्ही स्वतःला अजिबात फार त्रास करून घेऊ नका, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं असं समजा, असं पण हा राकेश आता ह्या ईश्वरीसमोर बोलत असतो. तर ईश्वरी लगेच आता आपल्या आईला बोलते की आई मी फ्रेश होऊन येते. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की बरं ईश्वरीजी ठीक आहे, नका टेन्शन घेऊ बरं का कसलं, या फ्रेश होऊन तुम्ही. आता राकेशच्या अगदी मनासारखं झालेलं असतं. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं चला, हिने तर नोकरी सोडली आहे, आता आपलं घरी लपून जाण्याचं जे टेन्शन होतं ते मिटलेलं आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आजी घरात असते तर अंजली ही आजीकडे जाते आणि बोलते की आजी, घरातलं वातावरण कसं बदलून गेलं बघितलं ना, अगदी घरात कुणीच कुणाशी बोलायला तयार नाही आहे. हा जो काही प्रॉब्लेम झाला आहे ना तो मला नाही पटला, कारण चिंटू इतका काही चिडचिड करत होतास आणि आता शांत झाला. लग्नाचा विषय निघाल्यापासून सर्व काही घरातील वातावरणच बदलून गेलं. त्यामुळे प्लीज आई, तू अजिबात हा लग्नाचा जो काही विषय आहे तो बंद कर बरं थोडा दिवस, असं पण ही अंजली आपल्या ह्या आजीला सांगत असते. तर आजी खूप भडकते. आजी बोलते की अगं अंजली, तू काय बोलतेस हे, तू असं त्याला सांग ना की लावण्याशी लग्न कर म्हणून, आणि मला सांगते की लग्नाचा विषय बंद कर, असं पण आजी ही अंजलीला बोलते. त्यामध्ये आजी बोलते की मी आता गप्प बसणार नाही आहे, त्याला पण कळू दे त्या चिंटूला की मी त्याची आजी आहे हे मी त्याला दाखवतेच. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की आजी, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, लावण्याची आणि चिंटूची पत्रिका जी आहे ती अगदी परफेक्ट होते की नाही, मग मला एक सांग. अंजली बोलते की अगं मग मला सांग, त्यांची पत्रिका जर लाखात एक आहे तर मग त्यांचं लग्न होणारच ना, तू कशाला प्रयत्न करतं त्यांच्या लग्नाचे, असं पण ही जी काही अंजली आहे ती ह्या आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये ही आजी बोलते की अगं तू कसं काही बोलतेस, आपल्याला प्रयत्न करावेच लागणार ना. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की आजी, घरातले वातावरण जे आहे ते शांत होऊ दे आणि मग तू लग्नाचा विषय काढ, असं पण इकडे ही अंजली आपल्या आजीची समजूत काढत असते. तेवढ्यामध्ये आजी बोलते की तू जर म्हणतेस तर मी थोडा दिवस प्रयत्न नक्की करेल, परंतु तुला मी शब्द नाही देणार तसा, असं पण ही आजी जेव्हा अंजलीला बोलते तेव्हा अंजली आपल्या आजीला मिठी मारते आणि लगेच बोलते की खूप शहाणी आहे बरं का माझी आजी. तर इकडे आजी पण खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे मामा आणि आकाश हे दोघे बाहेर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये अर्णव इकडे ऑफिसमध्ये असतो. आता अर्णव जेव्हा ऑफिसमध्ये असतो तेव्हा अर्णवला ईश्वरी आपल्या जवळच ऑफिसमध्ये आहे असे भास होऊ लागतात, कारण आपल्या आईचं जे काही बंद पडलेलं मशीन असतं ते ईश्वरीने अगदी छान प्रकारे स्टार्ट केलेलं असतं, हे सर्व अर्णवला आठवतं आणि अर्णवला अगदी ईश्वरी समोर मशीनवरच कपडे शिवत असल्याचा भास होतो.
आणि अगदी अर्णव खूप खुश होऊन त्या मशीनकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी अर्णवला बोलते की सर बघा किती मस्त बढिया काम केलं ना मी. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर एवढं काही सोपं नसतं, कारण एकदा धागे जर पुन्हा शिवले जातात परंतु नातं जे आहे ना नातं ते पुन्हा नाही जोडता येत, एकदा तुटलं ते तुटलं. असं ईश्वरीचं बोलणं आता या अर्णव समोर बोलणं ईश्वरी बोललेली दिसत असते, परंतु ईश्वरी खऱ्या अर्थाने तिथे नसते, हा एक अर्णवला भास झालेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच उठून उभा राहतो आणि ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर मी चुकत नाही आहे. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर मी खरं बोलले. तर अर्णव बोलतो की नाही ईश्वरी, हे खरं नाही आहे, माझ्या बाबतीमध्ये हे खूप मोठं एक मिसअंडरस्टँडिंग आहे, मी कुठलंच नातं तोडलेलं नाही आहे, उलट मी नातं जोडण्याचा प्रयत्न करतो. मला हवीस आहे तू ईश्वरी, तू माझ्यापासून दूर जाऊ नको, माझी काही चूक नव्हती. असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो, ह्या सुरुवातीच्या गर्लफ्रेंडचे जे काही शब्द असतात ते आठवतात. पैसा आणि प्रेम काय या दोघांमध्ये फरक आहे हे सुद्धा ह्या अर्णवची जी काही ऑलरेडी पहिली मैत्रीण असते तिचं बोलणं अर्णवला आठवतं. त्यानंतर इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुमच्यापासून लोक लांब निघून जातात, मला फक्त एक कारण सांगा की लोक तुमच्याजवळ का राहत नाही, तुम्ही स्वतःहून तशी कोशिश करता का एखादं नातं टिकून ठेवण्यासाठी? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की करतो मी, मिस इंदोर करतो मी हे नातं टिकवण्यासाठी प्रयत्न. तेवढ्यामध्ये आता अर्णवकडून टेबलवर जी एक वस्तू असते ती खाली पडते. आता अर्णव ती वस्तू उचलतो आणि त्याकडेच बघत राहतो. त्या ईश्वरीला मिस इंदोर असं म्हणू लागतो, तर तिथे आता ईश्वरी नसते. आता ईश्वरीला अर्णव इकडे तिकडे बघू लागतो, परंतु हे सर्व अर्णवला भास झालेला असतो आणि स्वप्न दिसत असतं. अर्णव जो आहे तो आपल्या या मशीनच्या जवळ येऊन उभा राहतो आणि पुन्हा आपल्या टेबलच्या तिथे जातो. अर्णव विचार करू लागतो की खरोखर माझी चूक आहे, मी ईश्वरीला भेटायला जायलाच पाहिजे. ईश्वरी इकडे किचनमध्ये असते आणि ईश्वरी किचनमध्ये असताना ईश्वरीला अर्णवची आठवण येत असते. तेवढ्यामध्ये आता समोर गॅसवरती जो काही चहा ठेवलेला असतो तो वरती जात असतो, परंतु ईश्वरीचं लक्षच नसतं. आता अर्णवचं बोलणं सर्व ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. सरांनी नोकरीवरून कशा प्रकारे काढलं हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवतं आणि तो चहा जो आहे तो पूर्णपणे गॅसच्या खाली गेलेला असतो. तेवढ्यात सुप्रिया तिथे येते आणि सुप्रिया बोलते की अगं ईशू चहा चहा बघ कुठे चाललाय. आणि सुप्रिया लगेच स्वतःच्या हाताने तो गॅस बंद करते आणि ईश्वरीला बोलते की अगं बाळा तुझं लक्ष कुठे आहे, तू कसला विचार करतेस, काय झालं तुला, एवढी अस्वस्थ का दिसतेस, असं खूप काही प्रश्नावर प्रश्न ही सुप्रिया आपल्या ईश्वरीला विचारत असते. तेव्हा आता ईश्वरी ही काहीच बोलायला तयार नसते. सुप्रिया ही ईश्वरीचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की सांग ना तुझ्या मनात काय आहे. तर इकडे ईश्वरी बोलते की आई, आज अर्णव सरांच्या वागण्याचा मला खूप त्रास झाला गं, असं पण इकडे ईश्वरी आपल्या आईला सांगते. रडत रडत सर्व काही गोष्टी ज्या मनातल्या आहेत त्या सर्व आपल्या या आईला सांगत असते. तर आई ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिला थोडासा आधार देते. त्यानंतर इकडे ईश्वरी आपल्या आईला मिठी मारते आणि ईश्वरीची आई जी आहे ती आपल्या मुलीच्या प्रेमापोटी तिच्या पाठीवरून हात फिरवत असते. तर इकडे सुप्रिया ही आपल्या मनाशी बोलते की खूप अस्वस्थ झाली आहे माझी ईश्वरी, आता तिला बरं वाटावं यासाठी मला काहीतरी पाऊल उचलावं लागेल, असं पण ही सुप्रिया आपल्या मनाशी बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मी शोधतो ना तुमच्यासाठी नोकरी. तर ईश्वरी बोलते की काहीच गरज नाही आहे. तेवढ्यामध्ये हा राकेश बोलतो की अहो मी बाहेरच्या लोकांसाठी एवढं करतो, मग तुमच्यासाठी काही करू शकत नाही का? दुसरीकडे आता सुप्रिया जी आहे, सुप्रिया ह्या अर्णवला फोन करते आणि बोलते की मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा आता अर्णव ह्या सुप्रियाला बोलतो की ठीक आहे, येतो मी घरी. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.